मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज त्यांचे कुलदैवत असलेल्या निरा नरसिंहपूरमध्ये येत आहेत. आज त्यांच्या स्वागतासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आहेत हर्षवर्धनजी पाटील. सर, काय सांगाल, आज तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी आलात, काय भावना आहे नेमकी?
नाही, आज आम्हाला सकाळी समजलं मुख्यमंत्री येत आहेत Indapur तालुक्यामध्ये आणि विशेषतः आज हा त्यांचा खाजगी दौरा आहे, कारण ते लक्ष्मी नरसिंहाचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत आणि आमचं पण कुलदैवत लक्ष्मी नरसिंहच आहे, त्यामुळं आम्ही इथंच होतो, त्यामुळे दर्शनाला आलो आणि आता त्यांच्या पहिल्यांदाच ते येत आहेत, दुसऱ्या टर्मला मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे आपली संस्कृती आहे आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करायचं, स्वागत करून मग आम्ही आमच्या कामाला गेलो.
सर्व कार्यकर्त्यांना विनम्र विनंती आहे, थोड्याच वेळात महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आणि यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांचं आगमन होत आहे. सर्वांना विनम्र विनंती आहे, साहेब मंदिरात आल्यानंतर या पितळी दरवाजाच्या आतमध्ये फक्त फडणवीस परिवार आणि त्यांचं कुटुंबीय या ठिकाणी आतमध्ये प्रवेश करेल. कृपया भक्तांनी आत जाण्यासाठी प्रयत्न करू नये.
पण हा योगायोग म्हणायचा का ठरवून तुम्ही दर्शनाला आले आहात, आज मुख्यमंत्री येत आहेत?
ज्यांनी आलेले पदाधिकारी असतील, जे अधिकारी वर्ग असतील, त्यांना कृपया विनंती आहे की आतमध्ये फक्त साहेब आणि त्यांचा परिवार हा पूजेसाठी थांबेल आणि साहेब बाहेर आल्यानंतर शेजारी लक्ष्मी मातेचं या ठिकाणी दर्शन होईल.
यात ठरवण्याचा काय प्रश्न आहे? ते राज्याचे प्रमुख आहेत, ते कुठल्याही मतदारसंघात गेल्यानंतर साधारणतः तिथले जे प्रमुख राजकीय पक्षाचे जे प्रमुख असतात ते त्यांना भेटतातच ना, म्हणजे ठरवण्याची काही गोष्ट नाही.
त्यानंतर संपूर्ण मंदिराला या ठिकाणी प्रदक्षिणा होईल. पूर्व महाद्वार, पेंडरवाडी मंदिराच्या विविध विकास कामांची माहिती घेतल्यानंतर साहेब या ठिकाणी या भक्त प्रसाद मंडपामध्ये स्थानापन्न होतील आणि त्यानंतर साहेबांचा सन्मान सोहळा, सत्कार समारंभ या ठिकाणी होईल.
पण आज आपली संस्कृती अशी आहे आणि एकेकाळ आम्ही बरोबर काम केलेलंच आहे ना, असं काही काही त्याच्यामध्ये काय आम्ही त्यांच्याबरोबर काम केलं अशातला भाग नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आज ते इथं आले, स्वागत करावं त्यांचं तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं, बाकी काय नाही.
त्यावेळी कृपया कोणीही गडबड करू नये, शांततेमध्ये सर्वांनाच या ठिकाणी सर्वांना
भाऊ, काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल म्हटलेलं आहे की शेतकऱ्यांनी 28 तारीख आहे आणि 31 मार्च पर्यंत त्यांची जी थकबाकी आहे ती भरावी, म्हणजे कर्जमाफी होणार नाही हे निश्चित झालेलं आहे.
मला असं वाटतं जाहीरनाम्यामध्ये जी आश्वासनं आता जी महायुती सरकार सत्तेमध्ये आलेली आहे त्यांनी मला असं वाटतं की त्या आश्वासनाची परिपूर्तता करावी. मग त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्जमाफीचं असेल, लाडकी बहीण त्यांना 2100 रुपये देण्याचा निर्णय असेल, तुम्ही आम्ही नाही मागितलं, हे त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे, ते प्रकाशित केलं ऑफिशियली, ते जनतेसमोर मांडलं, त्याच्यावर जनतेनं तुम्हाला भरभरून मतदान दिलं, चांगली गोष्ट आहे, आम्ही तो निर्णय स्वीकारला जनतेचा. मग आता जनतेनं तुम्हाला एवढं भरभरून मतदान दिल्यानंतर ह्या गोष्टीची अंमलबजावणी सरकारने करावी अशी आमची पण मागणी आहे.
अर्थमंत्री म्हणून ते म्हणतायत की आता ती परिस्थिती नाहीये, या वर्षी पण नाही आणि पुढच्या वर्षी पण नाही, कर्जमाफी करता येणार नाही. कसं बघताय शेतकऱ्यांचे जी म्हणणं आहे की कर्जमाफी व्हावी, शेतकरी म्हणून किंवा तुम्ही विरोधी पक्षातले नेते म्हणून काय सांगाल?
शेतकरी गेलेच नव्हते कुठं सांगायला आम्हाला कर्जमाफी करून द्यावं, पण आता तुम्हीच जाहीर केलं की आम्ही कर्जमाफी करणार म्हणून, त्यामुळे शेतकरी कर्ज भरणार नाही आता. त्याला वाटतं आपण कर्ज भरलं माफी झाली तर परत आपला प्रॉब्लेम होईल. मला असं वाटतं की तुम्ही आश्वासन दिलेले त्याची परिपूर्तता कशी करायची सरकारचा प्रश्न आहे आणि ते करावं. आम्हालाही माहिती आहे राज्यासमोर आर्थिक अडचणी आहेत, काही आर्थिक ताण तिजोरीवरती आलेला आहे, हे आम्हाला लक्षात येते सगळ्या, पण त्याच्यातून मार्ग काढावा लागेल. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या करता आपण नेहमी सांगतो, म्हणजे तिजोरी खाली झाली तरी हरकत नाही, पण शेतकऱ्यांच्या करता आम्ही मागं हटणार नाही. मग आता शेतकऱ्यांचीच कर्जमाफी तेवढी करावी अशी हात जोडून सरकारला विनंती आहे.
आज मुख्यमंत्री इथे येत आहेत, मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार तुम्ही?
त्यांनाही माहिती सगळे विषय. आज काही इथं मागणी करण्याचा विषय नाही, ते आज इथं दर्शनासाठी येत आहेत, त्यांचे कुलदैवत आहे. मला असं वाटतं अशा प्रसंगी इथं काही मागणी, हे मागणी करायचं व्यासपीठ नाहीये. जिथं मागणी करायची तिथं मागणी करू आपण.